बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखला जाणारा अभिनेता म्हणजे Aamir Khan. गेली चार वर्षे अभिनयापासून दूर असलेला आमिर पुन्हा एकदा sitare zameen par या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. मात्र सध्या तो त्याच्या एका वक्तव्यामुळे चर्चेत आहे. नुकतीच त्याने मॅशेबल इंडियाला दिलेल्या मुलाखतीत मराठी भाषा येत नसल्याची लाज वाटते अशी खंत व्यक्त केली होती. या मुलाखतीमध्ये तुम्हाला मराठी बोलता येतं का असा प्रश्न आमिरला विचारण्यात आला. यावेळी तो म्हणाला की मला थोडं थोडं मराठी बोलता येतं. जेव्हा मी चव्वेचाळीस वर्षांचा होतो तेव्हाची ही गोष्ट आहे. आता तर मी साठ वर्षांचा झालोय, म्हणजे साधारण पंधरा वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. तेव्हा एक दिवस मला जाणवलं की मला हिंदी बोलता येतं, इंग्रजीही बोलता येतं, पण मराठी बोलता येत नाही. जेव्हा कोणी मराठीत बोलत असतात तेव्हा मला ते काय बोलत आहेत हे समजतं. माझी मातृभाषा उर्दू मला बोलता येते, पण वाचता येत नाही. माझी राज्यभाषा मराठी बोलता येत नसल्याची मला लाज वाटली. त्यामुळे मी मराठी शिकण्यासाठी शिक्षकांची मदत घेतली. सुहास लिमये यांनी मला मदत केली. त्यांनीच मला मराठीचे धडे दिले. सुरुवातीला मी, किरण, जुनैद आणि आयरा चौघेही मराठी शिकायला बसलो, पण त्यांच्यातील एका एकाने हळूहळू माघार घेतली. मी चार वर्षे सुहास यांच्याकडून मराठी शिकलो. जेव्हा सुहास लिमये आणि मी मराठी शिकण्यासाठी भेटायचो तेव्हा आम्ही खूप विषयांवर गप्पा मारायचो. तेव्हा त्यांनी मला भाषेचं महत्त्व समजावलेलं. याच मुलाखतीत आमिरने मुसलमान असल्याचा मला अभिमान आहे असंही तो म्हणालाय. आमिर खानचा sitare zameen par हा सिनेमा येत्या वीस जून रोजी प्रदर्शित होणार असून या सिनेमात आमिरसोबत अभिनेत्री जिनिलिया देशमुख सुद्धा झळकणार आहे. तर अनेकदा आमिर मराठीत बोलतानाही दिसलाय. आमिरच्या sitare zameen par या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.